जळगावची ओळख साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम या जळगावच्या सुवर्णनगरीने केलं आहे. अशातच सध्या गणपती बाप्पाचं सीझन चाललं आहे आणि या सीझनमध्येच एक सुंदर प्रदर्शनी सध्या जळगावमध्ये सुरू झाली आहे, जी गोल्डमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सुवर्णनगरीचं नाव मोठं करणारे आहे म्हणजे रतनलाल सी बाफना या ज्वेलर्सच्या माध्यमातून ही संपूर्ण एक्झिबिशन या ठिकाणी सुरू झालं आहे. आपण पाहू शकतो या ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे ज्वेलरीज या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळे कॉर्नर्स, म्हणजे लहान मुलांचे कॉर्नर्सपासून तर जेंट्सपर्यंत प्रत्येक कॉर्नर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. डायमंडचं अभिनव असं या ठिकाणी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. द फर्स्ट लूक म्हणजे सोन्याच्या दागिन्यातला पहिला लुक या ठिकाणी जळगावकरांना अनुभवायला मिळतोय. ज्यांनी हे एक्झिबिशन खऱ्या अर्थानं भरवलेलं आहे, ज्यासाठी त्यांची खूप मेहनत आहे, ते देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमकं एक्झिबिशनची ही कन्सेप्ट होती आणि आपण काय मांडलंय?
सर, आपल्याला एक नवीन सीझनचे 5 कलेक्शन्स लॉन्च करायचे होते. तर आपण ते हे इथे ओंकार लॉन्चला कावेरत्नावली चौकला आपण एक्झिबिशन करून ते लॉन्च केलेले आहे. यात मेन्स कलेक्शन आहे, यात किड्स कलेक्शन आहे आणि एक लाईट वेटचा कलेक्शन आहे 18 कॅरेट ज्वेलरीचा आणि काही अँटिक ज्वेलरीचा कलेक्शन आहे आणि डायमंड आणि पोलकीचा आणि कलर स्टोनचा ज्वेलरीचा आम्ही कलेक्शन आणलेलं आहे.
सर, नेमकं नागरिकांचा नेमकं या ठिकाणी कसा प्रतिसाद मिळतोय, त्यांच्या भावना काय ते व्यक्त करतात?
नागरिकांचा प्रतिसाद खूप चांगला भेटतो आम्हाला. त्यांना व्हरायटी खूप आवडते, त्यांना स्टॉक खूप आवडत आहे आणि ते खूप खुश होऊन जात आहे.
खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर या अशा कॉर्पोरेट लुकमध्ये मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये अशा प्रकारचं एक्झिबिशन बघायला मिळतं, परंतु आपल्या जळगाव शहरात देखील असं कॉर्पोरेट लुक असलेलं एक्झिबिशन हे पहिल्यांदाच भरवण्यात आलेलं आहे असं आम्हाला वाटतं. त्याबद्दल नेमकं काय सांगणार? ही कन्सेप्ट नेमकी तुम्ही कशी सुचली?
कॉन्सेप्ट अशी झाली की आपला जळगाव ही कोणत्याही मेट्रो सिटीपेक्षा काय कमी नाही आहे. इथे सोन्यावर आणि डायमंडवर प्रेम करणारे लोक असतात आणि म्हणून आम्ही ते चांगलं एक्झिबिशन इथे करायचं ठरवलं आहे.
अगदी खरं आहे, सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या आपल्या जळगावमधील सोनं हे साता समुद्रा पलीकडे गेलंय, परंतु तसं असलं तरी देखील या ठिकाणची व्हरायटी संपली नाही, या ठिकाणचं कलेक्शन संपलं नाही. आपल्यासोबत इतर ग्राहक देखील आहेत. सर, काय वाटतं, एक्झिबिशन आपण बघितलं, काय नेमकं आपली पहिली प्रतिक्रिया?
जळगावमध्ये अतिउत्तम चांगल्या प्रकारे RC बाफनाकडून हे जे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे हे अभूतपूर्व आहे. कलेक्शन बी इथे एकदम नवीन आणि चांगल्या प्रकारे यांनी आणलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोने चांदीचे वाढते भाव लक्षात घेऊन कमी वजनात चांगल्या चांगल्या आणि माणसाला इम्प्रेस करणाऱ्या वस्तू यांनी आणलेल्या असल्यामुळे एक्झिबिशनला फार चांगला यांना रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि RC bafna शोरूमकडून अशीच आम्हाला यापुढे बी अपेक्षा आहे, चांगल्यात चांगला माल येथे भेटतो, खात्रीचा माल भेटतो आणि यांच्या नावाने सुवर्णनगरी प्रसिद्ध आहे. जळगावचं नावलौकिक यांनी फार चांगलं
मिळवलं.
प्रतिष्ठा मिळवलेली आहे.
अच्छा, अगदी खरं आहे. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये ज्यांचा मोलाचा ठसा आहे त्यांनी हे सगळं एक्झिबिशन भरवलेलं आहे. माझ्या या उजव्या साईडला आपण बघू शकतो, या ठिकाणी अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, ज्यामध्ये जो आपण बेल्ट वापरतो तो बेल्ट देखील सोन्याचा आहे, गॉगल्स जे आहे ते देखील सोन्याचे आहेत, घड्याळ सोन्याची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या खिशात जो पेन असतो तो पेन देखील या ठिकाणी दागिन्यांनी नटलेला रटलेलाच हा इथं बघायला मिळतोय. तर अशी सुंदर ही संकल्पना आहे आणि जळगावकर त्याचप्रमाणे राज्यातील इतर जिल्ह्यातील लोक देखील या एक्झिबिशनला पाहण्यासाठी येत आहेत, तिथं भरभरून अशी खरेदी करण्यासाठी येत आहे. त्यामुळे तुम्ही आमचा व्हिडिओ जर बघत असाल तर लवकरात लवकर काव्यरत्नावली चौकात असलेल्या ओंकार लॉन या ठिकाणी हे एक्झिबिशन भरवण्यात आलंय, त्या ठिकाणी नक्की भेट द्या आणि मनसोक्त खरेदीचा आनंद घ्या. जळगावहून अभिजित पाटील, Awaaz Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.